छोट्या छोट्या ठिकाणी आग लागली, देवगिरीवरती वणवा पेटला, पण तो लवकर विझवता येतो, आटोक्यात येतो. गेल्या 2-3 वर्षापासून ह्या सगळ्या परिसरामध्ये जी झाडी वाढलेली होती आणि तापमानही वाढलं होतं, खणखणीत वाळलेलं होतं सगळं, कोणाची तरी एक छोटीशी चूक कारणीभूत ठरली आणि ही आग नियंत्रणाबाहेर गेली. याच्यावर नियंत्रण मिळवणं शक्य झालं नाही, कारण त्यामधले जी वायरिंग आहे ती जळाली, त्यामुळे पंप चालले नाहीत, अनेक कारणं आहेत. काही लोक फक्त बादल्या घेऊन नाचले असतील, तेही माहीत नाही. मुख्यतः फायर ब्रिगेडच्या ज्या गाड्या सकाळी 7:30-8 वाजता आग लागल्यानंतर तातडीनं अर्ध्या तासात आल्या, त्यांना सुद्धा किल्ल्यात येण्यासाठी जागाच मिळाली नाही, कारण किल्ल्यात यायला रामचंद्र देवाला जसा एकच रस्ता होता आणि तो एकच रस्ता हे त्याचं जसं बलस्थान होतं तेच त्याचं दुबळं स्थान झालं. इथे सुद्धा या सगळ्या मॉन्युमेंटवर जाण्यासाठी दुसरे रस्तेच नाही आहेत. त्या वाटा व्यवस्थित ओपन करून वर्षभर त्या मेंटेन केल्या तर एखादा छोटा टँकर, किमान एखादी गाडी किंवा कोणीतरी जाऊन त्या आग विझवू शकतो. वेगवेगळ्या टप्प्यामध्ये जाण्यासाठी मार्ग असावेत असं आपण जे निवेदनं दिलेली आहेत सगळ्यांनी, त्याच्यामध्ये ते एक आहे की किल्ल्याच्या या सगळा जो परिसर आहे 300 एकर, छोटे छोटे मार्गिका ज्या आहेत, ज्या अगदी पुरातन काळापासून त्या ठिकाणी रस्ते आहेत, दोन्ही बाजूनी घराच्या वाटा आहेत, मध्ये ओसऱ्या म्हणजे मधली जी जागा आहे तिथून जाता येऊ शकतं, पण तिथे सुद्धा प्रचंड झाडी असल्यामुळे कुठेच आग लागलेल्या परिसरामध्ये विझवायला जाणं शक्य झालं नाही आणि म्हणून ही आग भडकली आणि एवढ्या 300 एकरापैकी 150 ते 200 एकराला ही सगळी झळ पोहोचली. मी किशोर पाठक सरांना विनंती करण्यापूर्वी, सर 2 मिनटं, आत्ता लोकसंवाद फाउंडेशन, राधेश्याम प्रतिष्ठान सर, शंकर जाधव सर आहेत, किशोर पाठक सर आहेत, संभाजीनगर ब्लॉगर्सचे निखिल खंडेलवाल आहेत. आपण सगळ्यांची एक एक मिनिटात ओळख करून घेऊ. सर, तुम्ही लोकसंवाद फाउंडेशनची सगळ्यांची.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश करपे, लोकसंवाद फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष आहे. या ठिकाणी आमचे ह्याचे जे सदस्य आहेत त्यामध्ये डॉक्टर संकेत कुलकर्णी आहेत, होऊ घातलेले डॉक्टर आहेत, ते पाईपलाईनमध्ये आहेत. प्राध्यापक बंडू सोमवंशी आहेत, अर्जुन मोरे सर आहेत, राम शिंगारे आहेत आणि माझ्या महाविद्यालयातले काही सेवानिवृत्त प्राध्यापकसुद्धा आलेले आहेत. ही संस्था सामाजिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये गेल्या 4-5 वर्षापासून कार्यरत आहे. माझ्या महाविद्यालयातले या ठिकाणी बरेच प्राध्यापक आलेले आहेत. संकेतजी, इतर किल्ल्यावरतीही डॉक्टर उमाकांत राठोड यांनी हात वर केला. इतर किल्ल्यावरती सर आमच्या महाविद्यालयातले प्राध्यापक जातात आणि त्या ठिकाणी म्हणजे सेल्फ लोकसंवादच्या शिवायसुद्धा ते स्वतःहून अशा प्रकारची स्वच्छता वगैरे मोहीम हाती घेत असतात. संकेतजीच्या पुढाकारातून ही म्हणजे आजचा हा उपक्रम होतोय. याच्या अगोदरही इंटॅकच्या सोबतीनं देवगिरी किल्ल्यामध्ये 2-3 वर्षापूर्वी आम्ही हेरिटेज वॉक केलं होतं, मध्ये केलं, साताऱ्याच्या खंडोबा मंदिरामध्ये केलं. म्हणजे अशा प्रकारचे उपक्रम आम्ही सातत्याने करत असतो. या ठिकाणी संकेतजी बोरीकर सर, बोरीकर मॅडम यांनी हा जो अजिंक्य संबोधला जाणारा किल्ला आहे, याचं जे नुकसान झालं ते नुकसान कमी करण्यासाठी किंवा काय म्हणतात की त्याच्या संवर्धनासाठी जे प्रयत्न केले त्याबद्दल त्या या दोघा तिघांचे आणि ज्यांनी ज्यांनी कोणी प्रयत्न केले त्यांचे त्यांचं मी अभिनंदन करतो आणि इथून पुढच्या कालावधीमध्येही ही संस्था अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमामध्ये हिरिरीने आपला सहभाग नोंदवेल अशा प्रकारची आश्वासन देतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव निखिल खंडेलवाल. बाय प्रोफेशन इंजिनियर आहे, बट सध्या एन्व्हायरमेंट सेक्टरमध्येच काम करतो. मागच्या 4 वर्षापासून संभाजीनगर प्लॉगर्स ही संस्था चालू केली होती. त्यामागे उद्देश असा होता फक्त की आपण कुठे जिथेही जातोय तिथे फक्त बॅग घेऊन जायचं, ग्लव्स घेऊन जायचं आणि प्लास्टिक कलेक्ट करायचं. तर सुरुवातीला 1-2 लोक, 2-3 लोक असं करत करत वर्षभर आम्ही 5, 6, 7, 8 असंच लोक होतो. मग त्याच्यानंतर जे वाढले तर आत्ता प्रत्येक रविवारी ऑलमोस्ट 60-70 असतात व्हॉलेंटियर्स सगळे, आणि सगळे व्हॉलेंटियर्स आहेत, कोणी असं पेड किंवा फुल टाईम वर्किंग नाही. आम्ही शहरात 4 वर्षापासून प्रत्येक रविवारी हा उपक्रम राबवतो. याच्या पलीकडे सुद्धा बरेचसे असे उपक्रम आलेत जे आम्ही करत असतो, ज्याच्यामध्ये एक आता सध्या रिसेंटली बुक रिडिंग क्लब चालू केले आम्ही शहरात. आपल्या सगळ्यांमध्ये वाचन संस्कृती परत निर्माण व्हावी म्हणून यासाठी आम्ही करतोय. मग बरेचसे असे काही ना काही प्लास्टिकसाठी अवेअरनेस कॅम्पेन्स करत असतो किंवा शाळेंच्या मुलांसाठी काहीतरी नवीन करत असतो काहीतरी असं आपण, किंवा वृद्धाश्रमात जाऊन आपण सगळे लोक काहीतरी वाटतो, तर आम्ही ते नाही करत. आम्ही जाऊन तिथे पूर्ण त्यांची रूम किंवा ते सगळं डॉर्मेंटरी साफ करून त्यांना सगळं अरेंज करून देतो, त्यांचं सामान सगळं म्हणजे कपडे वगैरे सगळं व्यवस्थित करून देतो. हे सगळं व्हॉलेंटिअरली काम चालतं. आपल्या शहरातील ऑलमोस्ट 3000पेक्षा जास्त व्हॉलेंटियर सध्या जोडलेले आहेत या कामांमध्ये आणि येतात बरेचसे, ज्यांना जिथे जमतं ते तेव्हा येत असतात. बस इतकं सांगतो, जास्त नको.
मोर पाहिलेले आहेत किल्ल्यात, अनेक लोकांनी माकडं बघितलेले आहेत, त्यांना खायला आणणं वगैरे अनेकांनी केलेलं आहे, त्यांच्याकडून फोटो काढले. या सगळ्या आगीमध्ये या सगळ्याचं कसं नुकसान झालेलं आहे ते आम्हाला थोडक्यात सांगा.
सर्वप्रथम इतिहास अभ्यासक संकेत सरांनी हा पुढाकार घेतलेला आहे आणि आपण सगळे इथे आलात, तुमच्या सगळ्यांचा मी आभारी आहे की या चांगल्या उपक्रमासाठी सकाळी आपण सुट्टीच्या दिवशी भल्या पहाटे घरातून निघून 6 वाजता आलात. सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. तुम्ही बघितलेलं आहे दौलताबाद हा अभेद्य किल्ला आहे, महाराष्ट्रातला सगळ्यात चांगल्या अवस्थेत असलेला. पण याच्यानंतर आगीचं परवा आक्रमण झालं. एवढ्या 15-20 वर्षात म्हणजे मी तरी पाहिलेली सगळ्यात मोठी आग आहे. 3 दिवस मी पण आलो होतो, पण खालून बऱ्याच वेळी आम्ही पाहिलं, रासाई देवीकडून पण पाहिलं. हे बघा, या किल्ल्यामध्ये या जैवविविधतेचं महत्त्व आहे. या किल्ल्याच्या आसपास झाडं नसले, तुम्ही चढताना पाहिलं असेल, संकेत सरांनाही दाखवलं मी की वीट भट्ट्या सगळ्या बाजूने आहे, याचा धूर येऊन किल्ला काळवंडतोय. या किल्ल्यावर जे वेगवेगळे झाडं आहेत, कड, कांडोळ, बारतोंडी, ॲनाकार्डियम, खूप झाडे वेगवेगळे, सावर आहेत खाली, काटे सावर सुद्धा आहेत. या झाडांमुळे इथलं तापमान चांगलं आहे. या किल्ल्यावर थेट परिणाम होत नाही आसपासच्या प्रदूषणाचा, म्हणून ही जैवविविधता राहिली पाहिजे. गवत पेटलं वगैरे आपल्याला माहिती आता हे झालं, पण यासाठी नागरिकांनी पण सजग राहणं गरजेचं आहे. जेवढे काही पर्यटक येतात त्यांचं सुद्धा प्रबोधन व्हायला पाहिजे. आधीच भारतीय पर्यटक म्हणजे आळशी आणि घाण करणारे आहेत बरेच, त्यांना काही घेणं, जिथं खायचं तिथेच घाण करायची, अशी आपली एक वृत्ती आहे. आता संकेत सरांनी सांगितलं की कर्मचारी खूप कमी आहेत.
आणि मग आपल्याला खरोखर लोकांचं प्रबोधन केलं पाहिजे प्रत्येक ठिकाणी. कचरा टाकू नका, खरकट अन्न टाकू नका. आता या किल्ल्यावर सध्या वर उडतायत या पाकोळी नावाच्या पक्षी, इथले डास आणि चिलटे खायचं काम करतात. मला सांगा, पावसाळ्यात तुम्ही आला तर डास असणार, इथे भरपूर पाणी आहे, खंदक आहे, हे सगळं काम करतायत. वेगवेगळे पक्षी आहे, माकडं आहे, बीजारोपणाचं काम करतायत, बीजा खाऊन. जोपर्यंत झाडी आहे या परिसरात तोपर्यंत या किल्ल्याचं अस्तित्व चांगलं राहणार आहे. म्हणजे नाहीतर हे किल्ले ढासाळायला वेळ लागणार नाही. कार्बन कंपाऊंडमुळे आणि त्या वीटभट्ट्यांमुळे या किल्ल्याचं नुकसान होऊ शकतं. परवाच्या आगीमध्ये आपल्याला म्हणजे आपण अपेक्षा पण करू शकत नाही पहिल्या दिवशी एवढं नुकसान झालं. उडता येणारे पक्षी गेले, पण आता 30% पक्ष्यांचा ब्रिडिंग सीझन चालू आहे. जसं घुबड, पोपट, साळुंक्या मैना सगळे या आसपासच्या भिंतीमध्ये जे होले तिथे राहतात. या आगीच्या झळांनी त्यांचे पिल्लं मेले असतील, त्यांना तेही जखमी झाले असतील. जखमी गेल्यानंतर ते अर्थातच दुसरीकडे जाणार, पण झळ बसते. बऱ्याचदा पक्षी इतके पॉझिटिव्ह असतात, अंडे आणि पिल्लं लवकर सोडत नाही, पण शेवटी जीव वाचवायचा म्हणून निघून जावं लागतं आसपास. इथे मोर आहे, 350-400 मोर या परिसरात आहे. या परिसरातले साप वगैरे येतात. आम्ही फोटोग्राफीसाठी आम्ही जेव्हा पहिले सर्पमित्र म्हणून सुरू झालो होतो, फक्त ह्या परिसरात यायचो, अजगर आणि घोणस. आजही इतक्या घोणस, घोरपडी आणि अजगर आहे इथे. हे सगळे स्कॅव्हेंजर्स आहे, आपले सफाई कामगार आहे, सृष्टीसाठी खूप महत्त्वाचे म्हणून हे टिकले पाहिजे. आता ही अशी आग लागलेली की खरोखर जैवविविधतेची 10 वर्ष तरी भरून येणार नाही एवढे. काही काही झाडं पूर्ण सपाट झाले, फक्त तुम्ही मोठे झाडं बघतायत ते चांगल्या पद्धतीने राहिले, पण छोटे झुडपी वनस्पती वगैरे यांचे नुकसान झालं. तर इथून पुढे आपण तरी हे करूया अशी मी अपेक्षा करतो की आपण सगळे धावून याल यासाठी आणि काही ना काही उपाययोजना करू. परवा संकेत सरांनी एक निवेदन लिहून दिलं आहे, ते आम्ही विभागीय आयुक्त आणि कलेक्टर साहेबांना दिलं आहे. त्यांनी लगेच सही करून आपत्ती व्यवस्थापनाकडे इन्स्ट्रुमेंट सँक्शन करून घ्या म्हणून असं सांगितलं त्यांनी. तर 12 लाख.
आताही आपापल्या जागेवरून जरी आपण ही नावं सांगितली तरी सुद्धा ही लक्षात राहणार नाही. त्यासाठी आपण काय करू, हा जो मधला चौक आहे याच्यामध्ये एक राऊंड करू आणि राऊंड केल्यानंतर आपण सगळे एकमेकांचे चेहरे सगळ्यांना दिसतील अशा पद्धतीनं उभं राहू आणि त्यानंतर या बारादरीच्या समोर इथे आपण हे सगळे जे काही फक्त वरच्या बालेकिल्ल्याच्या टोकावरचा कचरा जो आहे तो इतका आहे. आत्ता सगळं जळून गेल्यानंतर जेव्हा जळालेलं नव्हतं तेव्हा कचरा केवढा असेल आपण कल्पना करू शकतो. हा जो हे सगळ्या 7-8 गुण्या भरलेल्या आहेत त्या समोर ठेवून इथे पण एक ग्रुप फोटो घेऊ. हा फक्त बालेकिल्ल्याचा. आणि उतरत जाताना आपण बाहेर जिथे भेटणार आहोत मिनारापाशी, हा मिनारापाशी एक फोटो इथे तिथे एक थांबू.
मिनारपाशी,
हे सगळं आपल्याला यासाठी आवश्यक आहे की एवढं सगळं जळाल्यानंतर किल्ल्यामध्ये किती घाण आहे, किती घाण आपण करतो, काही किती घाण गेल्या 2-3 दिवसात केली आहे, जी जळालेल्या ठिकाणी सुद्धा आपल्याला नवीन ताजा कचरा मिळालेला आहे. म्हणजे आपण एवढं सगळी घटना होऊनही काही धडा लोकांनी घेतलेला नाही. आणि पुरातत्व खात्याचे कर्मचारी जे आहेत ते एवढ्या सकाळपासून आपण पाहतोय काम करतायत तरी सुद्धा दोघं दोघं जण प्रत्येक ठिकाणी, पण तेही काही पुरे पडणार नाही आहेत. सो आपण हे सगळी जागृतीपर या छायाचित्रांचा वापर करणार आहेत आणि दिल्लीपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचवणार आहेत. त्यासाठी आपल्याला या सगळ्या छायाचित्रांचा आणि या पुराव्यांची गरज आहे. आत्ता इथे काय सोशल मीडियाला तर आपण करूच, वेगवेगळ्या ठिकाणी लिहूच, दैनिकात बातम्या येतीलच, पण याचं व्यवस्थित नियोजनबद्ध पद्धतीने पुरातत्व खात्याला आणि सांस्कृतिक मंत्रालयाला आपण केंद्रीय हे सगळं कळवणार आहोत. म्हणून या सगळ्या गोष्टी डॉक्युमेंटेशनसाठी गरजेच्या आहेत. आपण इथून केल्यानंतर खाली चारमिनारजवळ भेटू आणि त्यानंतर जिथे आपण एंट्री केली किल्ल्यामध्ये त्याच्या बाहेरच्या बाजूला आपण सगळेजण जमा होऊ. तोपर्यंत आपण वेगवेगळ्या गटांनी कचरा गोळा करणार आहोतच. आता आपण इकडे एक राऊंड करूया.
जास्त धोकादायक
नाव आणि आपण कुठे काम करत आहोत एवढं सांगावं.
हो.
नमस्कार, मी सुमित डोळे, मी लोकमतला असतो, पत्रकार म्हणून काम करतो.
नमस्कार, मी सोमनाथ दगडघाटे. नमस्कार, मी सोमनाथ दगडघाटे, मी पण लोकमतला आहे, आर्टिस्ट आहे.
मी Ashok Radhali, assistant teacher, Prabhat high school, Nidona.
मी मोहन निकम, प्रतिष्ठान महाविद्यालय, पैठण.
मी महेश गोंडे पाटील, प्रतिष्ठान महाविद्यालय, पैठण.
मी रविराज काळे, संशोधक विद्यार्थी.
मी स्पर्श रवींद्र जाधव, विद्यार्थी.
मी लेफ्टनंट अर्जुन मोरे, प्रतिष्ठान महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आहे.
मी डॉक्टर रवींद्र जाधव, कन्नडला प्राध्यापक आहे.
सेवानिवृत्त प्राध्यापक पंडित चव्हाण, प्रतिष्ठान महाविद्यालय, पैठण.
उर्मिला शंकर जाधव, मी राधेश्याम फाउंडेशन आणि विवेकानंद शाखा कन्याकुमारी यांचे कार्यकर्ते म्हणून कार्यकर्ता आहे.
नमस्कार, ॲडव्होकेट शंकर भगवानराव जाधव, राधेश्याम फाउंडेशन. लहान मुलांसाठी जे काही शिवचरित्रावरती आमचा पूर्ण आहे, वेगवेगळ्या किल्ल्यावर घेऊन जाणे, त्यांच्यावरती शिवचरित्रावरती प्रश्नमंजुषा पण घेत राहतो.
मी दीपक मगरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये असतो.
नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील दुबे, बजाजनगरला माझं हॉस्पिटल आहे. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटकमधले 200च्या वरती किल्ले फिरून झाले आत्तापर्यंत आणि गड किल्ले संवर्धनाचं पण आहे, 2011पासून सक्रिय.
मी डॉक्टर रमेश शिंदे, देवगिरी महाविद्यालय.
मी हरिदास सोमवंशी, गोदावरी कनिष्ठ महाविद्यालय.
मी Shailesh Pawar, finance consultant, Sambhajinagar. Prayas youth foundation आणि सेवा फाउंडेशनमध्ये आम्ही काम करतो.
मी सौरभ शैलेश पवार, 9th स्टँडर्डची स्टुडंट.
मी सुभाष राठोड, प्रतिष्ठान महाविद्यालय, पैठण.
मी सर्जेराव बनसोडे, पंडित जवाहरलाल नेहरू महाविद्यालय आणि लोकसंबंध फाउंडेशन.
मी Aditya Anant Vyavahare, from Sambhajinagar ploggers.
Swapnil Vijay Bhalerao, Sambhajinagar ploggers.
नमस्कार, मी वैभव सरक, मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे विप्रो टेक्नॉलॉजी.
मी मदन गैरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात सहाय्यक वार्ड म्हणून काम करतो.
मोठ्याने सांगा, मोठ्याने.
मी चाटे सर, प्रतिष्ठान कॉलेज, पैठण.
दिलीप सारडा, व्यवसायाने आर्किटेक्ट. 96-98मध्ये मी इंटॅकचा कन्व्हेनर होतो. मोरवंचकर सर असताना इंटॅकचा सुरुवातीचा काळ, त्या काळात त्यांनी माझ्यावर जबाबदारी दिली होती.
नमस्कार, माझं नाव प्राध्यापक गजेंद्र प्रधान. देवगिरी महाविद्यालयात इंग्रजी शिकवतो, पण सध्या फुल टाईम रिसर्च स्कॉलर आहे.
डॉक्टर राजेश खरपे, प्रतिष्ठान महाविद्यालय, पैठण.
Amit Deshpande,
Architect Bhagyashree Desai, INTACH member.
Rishikesh Hoshing, मी प्रोफेशनल फोटोग्राफर आहे.
ॲडव्होकेट शिवम गोपाल पांडे, शहरामध्ये फौजदारी क्षेत्रात व्यवसाय.
Doctor Mahesh Rote, Devgiri college, Aurangabad.
Doctor Umakant Rathod, Pratishthan Mahavidyalaya, Paithan.
नमस्कार, मी Shivani Khangan, teacher at Orchids International School आणि संभाजीनगर प्लॉगर्सची व्हॉलेंटियर.
चिन्मय दिलीप कुलकर्णी, भारतीय स्टेट बँक होम लोन डिपार्टमेंटला मी काम करतो.
नमस्कार, मी डॉक्टर प्रभाकर कुटे, प्रतिष्ठान महाविद्यालय, पैठण.
नमस्कार, माझं नाव आदित्य पिलदे, इव्हेंट प्लॅनर आणि टूर प्लॅनर आहे आणि राहायला संभाजीनगरमध्येच आहे, विश्व हिंदू परिषदचा कार्यकर्ता.
नमस्कार, मी प्रवीण खंडेलवाल, माझा कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे आणि मी संभाजीनगर प्लॉगर्समध्ये स्वयंसेवक.
नमस्कार, मी डॉक्टर किशोर पाठक. शाळा कॉलेजेसमध्ये आपण पक्षी, साप, कीटक आता प्रतिष्ठानचे आहेत म्हणून सांगतो, मोफत कार्यक्रम घेत असतो आपण अवेअरनेसचे स्लाईड शोद्वारे की यांचं महत्त्व काय. इथे सगळे प्राध्यापक लोक जमले म्हणून सांगतो. धन्यवाद.
जुलैमध्ये घेऊ सर आपला कार्यक्रम.
नमस्कार, मी विजय पाटोदी, मुख्याध्यापक आहे PU Jain हायस्कूलला आणि मी पूर्ण भारतभर सायकलनी फिरलोय. मागच्या 6 वर्षामध्ये जवळपास 40,000 किलोमीटर.
नमस्कार, मी पद्माकर गवई, विषय तज्ज्ञ, पंचायत समिती सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा.
मी सुनीता लोंढे, सृजन सांस्कृतिक मंचचं आम्ही संभाजीनगरला काम करतो आणि मुलांमध्ये पर्यावरणाबद्दल अवेअरनेस निर्माण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो आणि मी शिक्षिका आहे.
मी वैदेही जोशी, मी CAचा अभ्यास करते.
नमस्कार, मी सोहम विश्वास खांबेटे, मी बाय प्रोफेशन वकील आहे आणि आता लॉचा अभ्यास करतो.
किरण नारायण वानरे, मी मेकॅनिकल इंजिनियर आहे, आवड म्हणून फोटोग्राफर.
नमस्कार, मी पल्लव सिन्हा, मी ॲडव्होकेट आहे आणि मी इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी आणि एन्व्हायरमेंटल लॉजमध्ये स्पेशलाइज करतो.
नमस्कार, मी धनंजय माने, राष्ट्रीय सेवा योजनेचा माजी कार्यक्रम समन्वयक, विद्यापीठ.
नमस्कार, मी संकेत शरद कुलकर्णी, निपट निरंजनला राहतो आणि इंटॅक संस्थेचं काम करतो. राज्य शासनाच्या गडकिल्ले संवर्धन समितीचा सदस्य आहे. आपल्या भागातले जे ऐतिहासिक वारसा आहे तो लोकांना माहीत व्हावा यासाठी आम्ही संस्थेच्या वतीनं दर महिन्याला हेरिटेज वॉक घेत असतो आणि याशिवाय ऐतिहासिक वारशाप्रती लोकांची जाणीव जागृती व्हावी यासाठी विविध उपक्रम आम्ही आयोजित करतो.
नमस्कार, माझं नाव निखिल खंडेलवाल, संभाजीनगर प्लॉगर्सचा सदस्य आहे.
नमस्कार, मी किरण जाधव, मी पोस्ट ऑफिस एम्प्लॉई आहे आणि ॲज आवडीने ट्रॅव्हल फोटोग्राफर.
नमस्कार, मी गणेश बिरुटे, रिसर्च स्टुडंट आहे, हिस्ट्री, प्रतिष्ठान महाविद्यालय, पैठण.
वेगवेगळ्या क्षेत्रातले सगळे सारडा सर आहेत किंवा आणखी प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतो. या वॉकचा किंवा या आजच्या मोहिमेचा हाच फायदा होईल की इतके सगळ्या क्षेत्रामध्ये या मोहिमेची पण आणि या किल्ल्याच्या सगळ्या संवर्धनाबद्दलची माहिती जी आहे ती आपण देत राहू आणि सगळेजण आपण एका ग्रुपमध्ये जोडलं गेलोय. इथून पुढे जे काही आपण उपक्रम राबवू त्याच्यामध्ये भेटत राहूया. सगळ्यांनी असंच ग्रुप फोटोसाठी ऋषिकेश कुठेही आता तिकडून.